बाळू धानोरकर यांच्या अकाली निधनामुळे त्यांच्या चंद्रपूरच्या जनतेची सहानुभूती ही pratibha dhanorkar यांना नक्कीच मिळेल असं या ठिकाणी बोललं जात आहे. प्रतिभाताई धानोरकर यांच्याकडे कुणबी समाज हा पाठीशी राहील असं बोललं जात आहे. सहानुभूती लाट त्यांच्या बाजूने आहे. ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असं बोललं जातं आहे. जो पराभव चंद्रपूरमध्ये झाला होता त्याची सल काढण्यासाठीच भाजपनं ज्येष्ठ नेते भाजपचे नेते sudhir mungantiwar यांना तिकीट दिले. sudhir mungantiwar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ते सुरुवातीला इच्छुक नव्हते असा संदेश गेला आहे. नमस्कार, मी कार्तिक पुजारी. सध्या आपण उभे आहोत चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये महायुती विरुद्ध महाआघाडी अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. महाआघाडीकडून काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर यांना तिकीट देण्यात आले, तर दुसरीकडे महायुतीकडून भाजपचे ज्येष्ठ नेते sudhir mungantiwar यांना तिकीट देण्यात आले. याच्यामुळे यांच्यामध्ये थेट लढत होईल असं बोललं जात आहे. चंद्रपूर एका दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, कारण की चंद्रपूरमध्ये 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचा एकमेव खासदार निवडून आला होता बाळू धानोरकर. त्यांचं अकाली निधन झालं, त्यामुळे त्यांची पत्नी pratibha dhanorkar यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलेलं आहे. आणि जो पराभव चंद्रपूरमध्ये झाला होता त्याची सल काढण्यासाठीच भाजपनं ज्येष्ठ नेते भाजपचे नेते sudhir mungantiwar यांना तिकीट दिले. त्यामुळे ही लढत टफ होईल असंच चित्र सध्या तरी आहे. सध्या पाहिलं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ येतात. त्यातील 3 म्हणजेच यवतमाळमधील वर्णी असू द्या, अर्णी असू द्या किंवा बल्लारपूर असू द्या, या 3 लोकसभा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे आमदार आहेत. बल्लारपूरमधून sudhir mungantiwar हे स्वतः आमदार आहेत, त्यांनाच आता यावेळी लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. तर दुसरीकडे वरोरा असू द्या, वरोरामधून काँग्रेसच्या ज्या आमदार आहेत, काँग्रेसच्या आमदार प्रतिभाताई धानोरकर आहेत, त्यांना लोकसभेचं तिकीट देण्यात आलं आहे. दुसऱ्या बाजूला चंद्रपूरमध्ये किशोर अपक्ष उमेदवार आहेत, त्यांनी शिंदेच्या शिवसेना या पक्षाला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे अशा प्रकारचं सध्या चित्र आहे. तसं पाहिलं तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघ हा ओबीसी बहुल आहे असं म्हटलं जातं. 2019च्या निवडणुकीआधी जातीचं समीकरण तेवढंसं महत्त्वाचं नव्हतं, मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जातीचं समीकरण महत्त्वाचं ठरलं असं बोललं जातं आहे. अल्पसंख्य विरुद्ध बहुसंख्य अशी ही लढत झाली होती आणि त्याचा फायदा बाळू धानोरकर यांना झाला होता.
आता यावेळी आपण बघितलं तर प्रतिभाताई धानोरकर यांच्याकडच्या जमीच्या बाजू आपण पाहायला बघितलं तर बाळू धानोरकर यांच्या अकाली निधनामुळे त्यांची सहानुभूती, चंद्रपूरच्या जनतेची सहानुभूती ही pratibha dhanorkar यांना नक्कीच मिळेल असं या ठिकाणी बोललं जात आहे. त्याचबरोबर pratibha dhanorkar या कुणबी समाजाच्या आहेत, त्यामुळे ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी उभा राहील असं बोललं जातं. आपण पाहिलं की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ज्यावेळेस मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट दिलं जात होतं त्यावेळेस सर्वात मोठा विरोध हा चंद्रपूर मतदारसंघातूनच झाला होता. त्यासाठी मोठं आंदोलन देखील उभं राहिलं होतं. त्यामुळे सध्या जो ओबीसी समाज आहे तो pratibha dhanorkar यांच्या पाठीशी उभा राहील असं बोललं जातं. सुधीर जे काँग्रेसचे नेते आहेत वडेट्टीवार यांनी सुरुवातीला pratibha dhanorkar यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. त्यांनी आपली मुलगी शिवानी यांना तिकीट देण्याचा प्रयत्न केला, मात्र तसं झालं नाही. काँग्रेस हायकमांडने pratibha dhanorkar यांच्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे सुरुवातीला त्यांचा विरोध होता. आता त्यांचं समर्थन, वडेट्टीवारांचं समर्थन pratibha dhanorkar यांना कितपत मिळतं हे पाहावं लागणार आहे. दुसऱ्या बाजूला sudhir mungantiwar यांना पाहिलं तर लोकसभेसाठी ते फारसे इच्छुक नव्हते. त्यांनी तिकीट आपलं कापण्यासाठी देखील प्रयत्न केले, मात्र शेवटी भाजपचा हायकमांड होता त्यामुळे त्यांना तो मान्य करावा लागला. मात्र त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये म्हणजेच sudhir mungantiwar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये ते सुरुवातीला इच्छुक नव्हते असा संदेश गेला आहे. दुसरीकडे हंसराज अहिर ह्या लोकसभा तिकिटासाठी इच्छुक होते, ते 4 वेळेस खासदार राहिलेत. यावेळी त्यांना तिकीट मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र त्यांचं तिकीट कापलं गेल्यामुळे त्यांची नाराजी आहे. आणि sudhir mungantiwar आणि हंसराज अहिर यांच्यामध्ये जो सुप्त संघर्ष आहे त्याचा फटका sudhir mungantiwar यांना किती बसतो हे निवडणुकीच्या वेळेस आपल्याला पाहायला मिळेल. सध्या आपण पाहिलं तर आपण बल्लारपूरमध्ये बल्लार विधानसभा मतदारसंघ आहे तो जो sudhir mungantiwar यांचा आहे, त्या ठिकाणी त्यांनी काही विकास कामे केली आहेत. ते sudhir mungantiwar हे पालकमंत्री राहिले आहेत, महत्त्वाचे मंत्रिपद त्यांच्याकडे आहे, त्यामुळे याचा फायदा sudhir mungantiwar यांना होईलच. मात्र प्रतिभाताई धानोरकर यांच्याकडे कुणबी समाज हा पाठीशी राहील असं बोललं जातं आहे. सहानुभूती लाट त्यांच्या बाजूने आहे, त्याचबरोबर त्यांना चांगला प्रतिसाद देखील मतदारसंघामधून मिळत आहे. तर अशा पद्धतीनं जे चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातली जी लढत आहे ती टफ होईल, काटेकी टक्करसारखी ही लढत होईल असं बोललं जात आहे. मात्र निकालाच्या दिवशीच निकाल काय लावतो, म्हणजे चंद्रपूरची जनता कोणाच्या बाजूनं कल देते हे आपल्याला पाहावं लागणार आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.